सत्तर रुपये मुले वगैरे सत्तर. आता खाली उतरायला सुरुवात केली आम्ही आणि गर्दी एकदम वाढत चालली. अजून तर लाईन वरपर्यंत आहे, खालीपर्यंत आधी खालीच आहे सध्या तरी इथं, पण आता पब्लिक वाढत चालले. मगाशी बोललो मी तुम्हाला, फुल खर्च केलेला आहे. आता चाललो आम्ही, निघालो इथून आणि गाड्या घेऊन गेल्या. तर काय बोलणार, मॉलची पार्किंग आतमध्ये, मॉलवाल्याने एक नखरे केले सगळं, दुसरं काहीच नाही. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज महाल दुसरी रंग हिरवा, पण आपण कपडे त्या वाईज नाही घालत, आपल्याला आवडतं तेच घालतो. चला तर आता निघाले kharoshi ला जायचं. सकाळच्या सकाळ सकाळ झाले मस्तपैकी. सुहानीसुद्धा रेडी झाले. हे बघा, सुहानी इकडे रेडी झाले, इकडे आदर्श रेडी झाले, सर्वजण रेडी झाले. आता फक्त निघायचीच खोटी आहे. निघालो मग दाखवतो तुम्हाला पुढे कोण कोण चालू होतं. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग जरा धमाके होणार आहे. इकडे अजून पाच मिनटं आहेत, त्यामध्ये एक गोष्ट सांगायची राहून गेली. तर बघा बॅनर आहे माझ्याकडे, श्री खरवली आई पालखी ग्रुप शिळगाव आयोजित भव्य पालखी सोहळा. कधी आहे माहिती आहे का? श्री खरवली आई मंदिरापासून ते एकवीरा आई मंदिरापर्यंत पालखी गुरुवार दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या एकवीस तारखेला आणि चोवीस तारखेला. आणि आपल्या पालखीचा भंडारा गुरुवारी अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसला. जर कोणाला पालखीमध्ये सहभागी व्हायचे असेल तर मी बॅनर तर देणारच आहे इथं. पालखीमध्ये कोणाला सहभागी व्हायचं असेल तर फॉर्म फी सहाशे एक रुपये. जर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणाला यायचं असेल तर त्यांनी नाव नोंदणी करू शकता. त्यांचे नंबर वगैरे मी त्या बॅनरवरच आहेत, तुम्ही तिथून कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या टी शर्टची साईज वगैरे काय लागेल ते तुम्ही त्यांना जाऊन सांगू शकता. आता निघूया आपण, जाऊ केलंबा आईच्या दर्शनाला. आज काही गर्दी नसणार आहे, कारण की आजचा दुसरा दिवस असल्यामुळे. आता नॉर्मली गर्दी तुम्हाला सांगेनच पुढे, बघत राहा. जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब.
पोचलोय आपण kharoshi गावामध्ये केलंबा आईच्या प्रवेशद्वाराजवळ. बघू शकता दिवस दुसरा आम्ही पोचलोय आणि तिकडं मस्त चप्पल काढायला गेलेत. मी चप्पल घालूनच चाललोय कारण की मला पहिला जायचंय मामांच्या घरी. बघू शकता गर्दी किती आहे आज. आज तेवढी गर्दी नाही आहे, कमी आहे. उद्यापासून गर्दी चालू होईल. काय करतो तू? हे देवांश, काय करतोस? इथं बघ, इथं समोर. हे देवांश, इथं बघ. आता आम्ही निघालोय डायरेक्ट मंदिराच्या मागच्या बाजून आलो, मामांच्या घरी गेलेलो. आता वरती जातो, बघू दर्शन घेऊन दाखवतो तुम्हाला. हिरवा रंग असल्यामुळे सगळीकडे हिरव्याच हिरवा दिसतं पूर्ण, बघू शकता. तर चला दर्शन घेऊ. बघू शकता काल जी पालखी काढली होती त्याच्यावर जशी आई केल्याच्या पानातून प्रगट झाली ना, त्याचा देखावा केला म्हणजे पालखीच्या वर एकदम भारी अप्रतिम वाटलं मला.
बघू शकता दर्शनासाठी हळूहळू गर्दी वाढत चालली. आता समोरचा एंट्रन्स म्हणजे मंदिराच्या फक्त चार ते पाच पावलं मागची बाजू आहे, म्हणजे मंदिरासमोर यायला. म्हणून ताई आलेली होती ना, ती जशी केलंबा देवीच अवतरली मंदिरामध्ये, एवढी गर्दी झाली होती की तिच्यासोबत फोटो काढायला बघू शकता तुम्ही.
पोचलोय आत्ता आम्ही डोंगराच्या वरती, मंदिर खालच्या बाजूला त्या बाजूला. आणि इकडं पूर्ण असा बघू शकता कसा परिसर आहे मंदिराच्या. आणि आद्या बघा मजा करतात. आणि तिकडे काहीतरी काश वगैरे केले म्हणजे. आणि इकडे जनरेटर आणलाय मस्तपैकी. आणि वरती एकदम हवा भारी सुटलाय. खाली डीजे वाजतंय ना, जास्त शूट करायला भेटत, नाचतात तेच शूट केले फक्त, दुसरं काय नाही. तर बघा फुल मजा येते, सर्वांनी नक्की या. आज गर्दी कमी आहे म्हणजे आहे, आता क्राऊड वाढत चालले हळूहळू. पण उद्यापासून नवसाचे ज्यांचे नवस असतील ते गर्दी खूप करणार आहेत. चला आपण दर्शन झालेलं मस्तपैकी, तर वरती आलोय. दम पण तेवढाच लागला ना, डेंजर एकदम. आणि गरम सुद्धा खूप होतोय आणि वरतून कडक ऊन. आता खाली उतरायला सुरुवात केली आम्ही आणि गर्दी एकदम वाढत चालली. अजून तर लाईन वरपर्यंत आहे, खालीपर्यंत आधी खालीच आहे सध्या तरी इथं, पण आता पब्लिक वाढत चालले. मगाशी बोललो मी तुम्हाला. आणि गरम सांगू शकत नाही एवढा गरम होतं. आणि समोरचा व्ह्यू बघा नदीच्या साईडचा, एकदम क्रेझी व्ह्यू आहे, बघू शकता.
तर येणार तर सकाळच्या टायमाला एक तर एक तर संध्याकाळच्या टायमाला गरम होणार नाही, कारण की या गरमीच्या दिवसामध्ये अजून गरम होतं. पाऊस पण पडत होता काल रात्री या बाजूला, म्हणजे आपल्याकडे नव्हता, या बाजूला होता. चला आता निघू मस्तपैकी. हे बघ दोघे जण भेटले. शकता इथं मस्त अशी रांगोळी काढायला घेतली, मोराची होती, मोर आहे. स्पर्धा आहे काय माहित नाही काय, मस्त इथं मोर काढायला घेतलं, बघू शकता. काय स्पर्धा आहे का म्हणजे असंच रोजची वेगवेगळी काय आता हे
नाही ते नाही, असंच कोणतरी हा काढलं. ते हे आहेत अं, आपले सरकारी कर्मचारी आहेत हे.
सरकारी कर्मचारी बघू शकता. ही एक रांगोळी, ही एक समोर मस्त रांगोळी आहे. या बाजून दिसतं बघा कसं वाटतंय मोर, एकदम भारी वाटतंय. कलर पण मस्त छान आहे. ही एक आहे, ही एंट्रन्स मस्त असा हार केला बघा.
कोबीच आहे.
कोबीपासून आणि चण्याचं पीठ I think असं काहीतरी आहे, त्याच्यामुळे बनवले बघा. हल्दी कुंकू आणि पीठ आहे वाटतं. कोबी कोबी अख्खा आपण कांदी बटाटे कांदी बटाटे वगैरे काही जे काय लसूण वगैरे सगळं ठेवू शकता याच्यामध्ये. गावठी मिरची तर बघा, काळिंद आहेत, रताळे आहेत, मुलट्या वगैरे आहेत, डांगर, काकड्या आहेत, गोरवण्या आणि सगळी भाजी आहे, वांगी सुद्धा आहेत. सत्तर रुपये मुले वगैरे सत्तर.
काही होती ना तुम्हाला जेवण बनवला.
इकडून आलो फ्रेश वगैरे झालं. आता पण पुन्हा रिक्षात बसून वाशीलाच आलोय. कशाला? मोबाईल घ्यायला. कोणला? मला नाही, आताच घेतलं मी, त्याचंच अजून वीस हजार रुपये द्यायचं ज्याचे घेतलेत त्याच्या. हरेश शेटला रेडीच आहे. आता बघू कोणता घेतो, आयफोन सिक्स्टीन घेतो का गुगल पिक्सल घेतो.
अरे टाटाचा याचा टाटा टाटा टाटा
एक किडनी विकूनच घेणार आहे आम्ही, असं नाही घेणार. टाटा टाटाचा बंद झाला,
दुसरं निघले टाटा टाटा याचा.
टाटाचा पाहिजे आता. टाटावाल्यानंतर पहिला पहिला टाटा डोकोमोवाला तो बंद केला, सीडीएम. बघू कुठला भेटतं, दाखवतो तुम्हाला. I think I think मला वाटतं विजय सेल्स किंवा शाओमी स्टोअर सीवूड नेक सीवूडला नेक्सस मॉलमध्ये, ग्रँड सेंट्रल बघ, सीवूड नेक्सस मॉल ग्रँड सेंट्रलमध्ये बघूया भेटतं का ना, कारण की तिथंच आहे शाओमी स्टोअर. आता याला कुठला घ्यायचा तो पहिला बोलतो जाऊ, फिक्स नाही आमचा जायचं तिथं, पण जिथं जायचं तिथं दाखवतो मी तुम्हाला.
टाटाचा याचा.
अजून एक मेंबर येतो आमचा, त्याला जाम शिव्या घातल्या तेव्हा तो आत्ता तो नि आलाय. त्याला सांगितलं नाक्यावर थांब, तो घरी गेला. आता परत नाक्यावर यायला लागेल त्याला, त्याचीच वाट बघत राहतो.
आलं विजय सेल्समध्ये. मगासपासून खूप मोबाईल बघितला पण दाखवलं ना. आता मोबाईल घेतला हो बघा भाई. हल्ली मूड ऑफ झाले दादा, कारण की पैसे माझ्या मुले एक्स्ट्रा दिले आणि दोन हजार रुपये अजून शंभर टाकायला सांगितले तर हसायला लागले भाई.
काही ना काही सांगतो रे हो. पुरे
ना ए बाबू बोलला ना, हे आमचा तिसरा मेंबर मगाशी दाखवला नव्हता, आणि याच्या मुलं आता शंभर एक्स्ट्रा गेले.
शंभर एक्स्ट्रा नाही आलं.
हरेश वास्कर, हरेश हरेश वास्कर <laughs> ते पण का दाखवतात, नाव पण दाखवतात तुला. बघू शकता बा, अशा टो करतात मॉलवाल्यांची पार्किंग पे पार्किंग आतमध्ये आहे तिकडे, आणि फुकटचे इथं फाईन लावून जातात. जे पण कोणी नॉर्मली दुकानामध्ये येतो ना असं शोरूममध्ये, त्यांच्यामुळे इथं फाईन लावून जातात, अशा गाड्या उचलतात. चला जाऊ आपण, आपली रिक्षा काढलेली आहे. हा तर असंच का हेच कामं करा. हां फुल खर्च केलेला आहे. आता चाललो आम्ही, निघालो इथून आणि गाड्या घेऊ. तर काय बोलणार, मॉलची पार्किंग आतमध्ये, मॉलवाल्याने एक नखरे केले सगळं, दुसरं काहीच नाही. डायरेक्ट शिव्या द्यायचा. आता एक एवढे कस्टमर उभे आहेत, पण काय पार्किंग असून सुद्धा नो पार्किंग आहे. त्यांवर का नाही तुम्ही तो जॅमर लावत, हाच प्रॉब्लेम, दुसरा काय नाही. आणि जेवढ्या पण लोकांच्या टू व्हीलर उचलल्या, का उचलल्या ते तिथं दुकानामध्ये आलं, दुकानामध्ये आता ती तर त्यांची पर्सनल प्रॉपर्टी आहे समजा, दुकानवाल्याच्या समोरच होते, दुकानवाल्याच्या समोर तरी पार्किंगला जागा पाहिजेच नेहमी. आता एवढं बघ, आता मी तरी पण पामबीच रोडलाच आहे. हे बघा किती गाड्या लावल्यात, एक मिनिट बघा आता तुम्ही समोर. पण यांना कुठंच जॅमर नाही, कारण की यांच्या त्यांना हप्ते पोचतात ना, सरळ सरळ सांगतो हप्ते पोचतात. ज्यांना कोणा मान्य करायचं ते करतीलच, कारण की आर टी ओ म्हणजे जे काही ट्रॅफिक पोलीसवाले आहेत ना त्यांच्या विरुद्धच आहे मी. जे पोलीस चांगले कामं करतात त्यांना माझं सल्यूट आहे. एक ना काही लोक एवढी चांगली कामं करतात ना, चांगले पोलीस आहेत. आणि हे टोचनवाले आहेत तर कॉन्ट्रॅक्टवर. रुबाब यांचा कसा माहिती आहे, मी स्वतः पोलीस आहे असं काय रुबाब चोदवतात काय माहिती आहे. यांना बोलावं ना, तुम्ही बोला असेल कशाला बोलतोय का बोलतोय, यांना ज जो बोलतो ना तेच चांगलं आहे, हे मार खातात ना तेच चांगलं आहे. काहीच आता पोहोचलोय हरेश त्यांच्या घरी, पण हरेशने फुल खर्च केला, आम्हाला नाश्ता वगैरे दिला, दोन दोन वेळा दिला, एकदा पण असा हे फुल खर्च. आयफोन घेतला, आयफोन. चला दाखवतात अनबॉक्सिंग करून को कोणता आयफोन आहे तो.
सेल्समध्ये आम्ही काही मोबाईल अनबॉक्स न केला, घरी येऊन अनबॉक्स केला. आणि मोबाईल ॲपलचा नव्हता, म्हणजे आयफोन नव्हता, एक रेडमीचा नॉर्मली साधा स्मार्टफोन होता, कारण की तो बघू शकता तुम्ही.
काहीच मस्त जस्ट पोचलोय घरी, सगळा त्याला सेटअप करून दिला मोबाईल. आणि आत्ता मस्त फ्रेश वगैरे होतो, जेवण करतो आणि मग गावात चाललो भजनाला. आज पण बघू जसा जमल तसा करेल शूट. आज ब्लॉग शूट झालाच नाही, kharoshi ला गेलो होतो तिथं पण थोडाफार शूट केलं, काहीतरी तीन चार मिनिटाचाच असेल, कारण की ऊन एवढा लागत होता, धूल होती आणि गर्दी नव्हती तेवढी, वाढत वाढत चालेल थोडी, कारण की उद्यापासून नवसाचे दिवस चालू होते, म्हणजे ज्यांचे नवस असेल ते नवस घेऊन येतील. आणि उद्या विकेंड म्हणजे शनिवार रविवार फुल गर्दी, मंगळवार सांगू शकत नाही.
चला आता भेटतो थोड्या वेळाने. पुन्हा एकदा फ्रेश झालं. आता जाऊ आपण गावामध्ये दुर्गा मातेच्या दर्शनात. दर्शन तर झालेलं आहे, आता जाऊ. आता भजन आहे, तुम्हाला दाखवायचं होतं, मग अशी बोललोच मी. आता पुन्हा एकदा शर्ट घातलाय, सकाळचाच टी शर्ट घालून मी घाईघाईने वाशीला गेलेलो. तिथं काय कांड झाला तर तुम्हाला बघायला भेटेलच. एकदम डेंजर कांड झाला, म्हणजे मॉलवाले एक तर अक्षरशः लुटायला बसले, बस दुसरा काय नाही.
सुरुवात केली आणि एक तास बरोबर त्यांनी सेवा केली, त्याबद्दल आमचे ग्रामस्थ बबन म्हात्रे हे शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करतील.
इथं बघ, इथं बघ. चला तर गाईस निघालो घरी जायला. भजन नव्हता, प्रवचन होता, पण प्रवचन एवढा भारी झाला ना का माझा त्या प्रवचनामध्ये कुठं मनच ना लागला ब्लॉग शूट करायचा. आता घरी चाललो आहे साडेबारा वाजता, तेव्हा ब्लॉग शूट करताय. बघूया आता किती ब्लॉग झाले, मला पण सुद्धा माहीत नाही, पण जास्त करून आपला kharoshi चा शूट केलेला, त्याच्यामध्ये पण बघू झाला तर ठीक आहे. आणि आज काहीच नव्हतं, आज फक्त प्रवचन होतं. उद्या लहान मुलांचे डान्स आहेत आणि मग तीन चार दिवस कंटिन्यू garba आहे. त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस, बक्षीस वितरण हे काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. जर कोण नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.